नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेल ग्रेवी. हॉटेल ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य काय आहे आपण पाहूया. हा आहे अर्धा किलो घेतलेला कांदा, तो चिरून भाजून घेतला लालसर रंगाचा होईपर्यंत. आणि ही आहे टोमॅटोची पेस्ट, अर्धा किलो टोमॅटो घेतले. हे 60 ग्रॅम मगजबी आणि काजू उकळून घेतलेत आणि त्याची पेस्ट केली आहे. तेल, जिऱ्याची पूड, धनापूड, आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, कसुरी मेथी, हा गरम मसाला, ही साखर, हे मीठ, ही कोथिंबीर. चला तर आपण सुरुवात करूया. सुरुवात करू आपण रेसिपीला. आपण तेल घेऊया अगोदर. तेल जरा जास्तच घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, मसाला वेलदोडा, तमालपत्री हे टाकून घेणार आहोत. या लाल 2 मिरच्या या थोड्याशा तडतडल्या ना, मग याच्यामध्ये टाकणार आहोत आपण टोमॅटोची पेस्ट. हे तडतड होऊस तोपर्यंत हलवून घ्यायचे. नंतर टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत त्याच्यामध्ये. चांगली भाजून घ्यायची. आता ही चांगली टोमॅटोची पेस्ट भाजून घेतली. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 4 चमचे अद्रक लसूणची पेस्ट. ही हलवून घ्यायची अशी. नंतर टाकणार आहोत आपण कांदा. हे कांद्याचं वाटण सगळं घ्यायचं याच्यामध्ये. चांगलं भाजून घ्यायचं हे. नंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हा मसाला भाजून झाला आहे. आता याच्यात मगजबीची पेस्ट टाकणार आहोत आपण.
या ग्रेव्हीला ना तेल खूप लागतं, कारण हा मसाला तेलाचाच तयार केला जातो. आणि हा मसाला तयार झाला की एअर कंटेनरमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे कसं हा 2 महिने टिकतो फ्रीजरला. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. 2 चमचे लाल तिखट, धण्याची पूड 2 चमचे, नंतर जिऱ्याची पूड 2 चमचे, थोडासा गरम मसाला. हे सर्व मिश्रण हलवून घेणार आता आपण. आपण थोडीशी हळद पण टाकणार आहोत. मी हळद टाकायची सांगितली नाही, आता सांगते. थोडीशी हळद टाकू कलर येण्यासाठी. 1 चमचा साखर, कसुरी मेथी घेणार आहोत आपण 1 चिमूटभर. ही अशी बारीक मॅश करून घेणार आहोत चोळून. कसुरी मेथी फ्लेवर होतो तो याने. हे मिश्रण हलवून घ्यायचं. आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि वरून कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हे मंद गॅसवरती 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत तेल सुटेपर्यंत. आहा, मस्त वास येतो याचा ना.
चला पाहूया आपण ग्रेव्ही तयार झाली का. हा हा हा, मस्त असं तेल सुटले, पाहिलं का? आपली हॉटेल ग्रेव्ही तयार आहे. आपली हॉटेल ग्रेव्ही तयार आहे. बाय.